मागच्या 24 तासांमध्ये उत्तराखंड आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये ढगफुटी झालेली आहे आणि यामुळे जीवितहानीसुद्धा झालेली आहे. अनेक इमारती त्या भागामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि जीवितहानी अनेक भागामध्ये, अनेक तालुक्यांमध्ये उत्तराखंडच्या भागामध्ये पाहायला भेटलेली आहे. तुम्ही बघत आहात the live weather YouTube channel. आपण आपल्या राज्यामध्ये आजपासून पावसाला सुरुवात होताना दिसणार आहे अशी शक्यता दिसत आहे. आज दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये राज्यात पाऊस होताना दिसणार आहे. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सकाळपासूनच पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत आणि आजपासून या दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस वाढणार आहे आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये हळूहळू राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना आपल्याला दिसणार आहे. हळूहळू 10, 11, 12, 13, 14 तारखेपर्यंत जेव्हा आपण समोर वाढू तर आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना दिसणार आहे. सध्या जर आपण हवामान प्रणाली संदर्भात तुम्हाला माहिती दिली तर रायलसीमावर एक सर्क्युलेशन आहे, तमिळनाडूचा आसपासच्या भागामध्ये एक सर्क्युलेशन आहे, केरळच्या भागावर एक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इकडे अरबी समुद्रापासून बंगालच्या उपसागरापर्यंत कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. कर्नाटका आणि तमिळनाडू होता कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त हिमालयाचा पायथ्याशीच्या भागामध्ये सध्या मान्सूनची ट्रफ सक्रिय आहे आणि एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये सक्रिय आहे. या व्यतिरिक्त आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वाष्पाचा पुरवठा वाढणार आहे आणि मुसळधार पाऊस 1-2 तालुक्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि आपण सध्याच्या काळातली जर तुम्हाला सॅटेलाइट इमेज दाखवली तर तुम्ही पाहू शकता पुण्याचा दक्षिण भागामध्ये सध्या पावसाचे ढग आहेत. सोलापूर आणि कोल्हापूर, सांगली आणि इकडे सातारा या संपूर्ण भागामध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. तर जसं की मागच्या 24 तासांमध्ये आपण तुम्हाला अंदाजा दिला होता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे अशी परिस्थिती या भागामध्ये दिसत आहे. इकडे धाराशिवचा दक्षिण भाग आणि बीडचा दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस दिसत आहे. इकडे जर आपण अहिल्यानगरचा दक्षिण भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग सक्रिय आहेत. आणि इकडे रायगड आणि तसंच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाचे ढग तर काही भागामध्ये हलके पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. सध्याच्या काळामध्ये विजेच्या कडकडाटासोबत या भागामध्ये पाऊस होत आहे. बाकी जर आपण विदर्भाच्या भागाकडे आलं तर विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी हलके ढगाळ वातावरणाचे आपल्याला परिस्थिती दिसत आहे. बाकी राज्यामध्ये अनेक ठिकाणी तुरळक ठिकाणी उंचीवरचे ढग सक्रिय आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण पावसाचा अंदाजा तुम्हाला दिला तर पुढच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी, सातारा, इकडे सोलापूरच्या भागामध्ये मुसळधार पाऊस 1-2 तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते. विजेच्या कडकडाटासोबत अशी परिस्थिती या भागामध्ये असणार आहे. खास करून कोल्हापूर आणि सांगली आणि सोलापूरचा दक्षिण भागामध्ये अधिक शक्यता.